चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात समताभूमी म्हणजेच महात्मा फुले वाडा आणि आमची तीन जानेवारी तिथे आम्ही कशा पद्धतीने साजरी केली, तिथे भेटलेले लोक, तिथे आलेला अनुभव आपण आजच्या ह्या व्लॉगमध्ये बघणार आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. नवीन वर्षाचे आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शौर्य दिनाच्या निमित्ताने आपण मानवंदना दिली आहे, अभिवादन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण नवीन वर्षाची सुरुवात केली आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीचा दुसरा टप्पा म्हणजे सावित्रीबाई फुले जयंती. मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे करणारे हे फुले दाम्पत्य यांनी मुलींसाठीच आणि सगळ्या महिला वर्गासाठी जे कर्तृत्व केलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही सगळ्या महिला, सगळ्या मुली व इच्छेने शिक्षण घेऊ शकतो, अभिमानाने समाजात जीवन जगू शकतो. तर तीन जानेवारी ही सावित्रीबाई फुले यांची जयंती. अठराशे एकतीस साली जन्मलेले सावित्रीबाई ज्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावामध्ये झालेला आहे आणि एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस या सालामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी बुधवार पेठेतल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा ही सुरू केली आहे. आणि तुम्हा सगळ्यांना मला सांगायचं आहे की आजचा व्लॉग हा त्यासाठीचाच आहे, कारण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जी मुलींची पहिली शाळा सुरू केली त्या जागेवर आपण आज भेट देणार आहोत, ती शाळा बघणार आहोत आणि ह्या निमित्ताने आपली ही सावित्रीबाई फुले जयंती साजरी होणार आहे आणि मुलींसाठी सुरू केलेली पहिली शाळा देखील या निमित्ताने आपण बघणार आहोत. तर माझ्यासोबत या प्रवासात तुम्ही असालच याची खात्री बाळगते आणि तुम्हाला तिकडे घेऊन चलते.
सर्वप्रथम आम्ही नाशिकपासून सुरू केलेला प्रवास तो पुण्यापर्यंत केला आणि आमचा प्रवास नेहमीप्रमाणे हसत खेळत गात हा आमचा चालू होता. आणि पुण्यात पोहोचल्यानंतर जेव्हा आम्ही गेलो तर तिथे भिडेवाडा, जिथे पहिल्या मुलींची शाळा सुरू झाली, ती अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे तिथे जाता आलं नाही. मग समताभूमी, तिथे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे वास्तव्यास होते, बरेच वर्ष ते तिथे राहिले होते. आणि समताभूमीमध्ये घुसण्याआधीच आम्हाला जे दिसलं ते पुस्तकांचा असा छानसा स्टॉल. यानंतर जेव्हा आम्ही समताभूमीमध्ये पाय ठेवला त्यावेळेस तिथे नेहमीपेक्षा कमी गर्दी आम्हाला बघायला मिळाली, पण बरेच जण तिथे अभिवादन करण्यासाठी, जा-, जागेला भेट देण्यासाठी, अ, उपस्थित, प्रत्येक वर्षी हे उपस्थित राहत असतात. आणि अशा पद्धतीचा तिथला हा जो प्रिमायसेस आहे, तो जो परिसर आहे, तो खरंच एक, अ, खऱ्या अर्थी आपल्याला प्रेरणा देणारा, एक नवीन अनुभव देणारा असा आहे. पुण्यातल्या या वाड्यात फिरताना इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो, पण आज इथे फक्त इतिहास नव्हता तर इथे भावना सुद्धा होत्या. फुलेवाडा पाहायला लोक आले होते, ते फक्त प्रेक्षक नव्हते, ते विचारांशी जोडले गेलेले एक लोक होते. आणि याच प्रवासात मला तिथे माझे फॉलोअर्स जे मला नेहमी बघतात, जे मला बघितल्यानंतर फुलेवाड्यामध्ये त्यांनी मला बघितल्यानंतर ते भावूक झाले, त्यांचे आनंद अश्रू त्यांना थांबवता आले नाही. आणि अशा पद्धतीने त्या दिवसाची सुरुवात आणि तीन जानेवारी ही खऱ्या अर्थी साजरी व्हायला तिथे सुरुवात झाली.
आणि अशा पद्धतीने फॉलोअर्सची भेट घेतल्यानंतर आम्ही जेव्हा मध्ये गेलो, तिथल्या खोल्या, तिथलं अंगण, तिथल्या भिंती जरी शांत दिसत होत्या तरी तिथला इतिहास प्रश्न सांगत होता, त्याची उत्तरं देत होता की शिकवलं त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी शिक्षण सर्वांसाठी, मुलींसाठी विशेषतः खुलं करण्यासाठी किती अडचणी झेलल्या, किती त्रास सहन केला आणि आज आपल्यासाठी शिक्षणाची दारं ही उघडी करून दिली आहेत. तर त्या जागेमध्ये उभं राहिल्यानंतर तो अभिमान हा आपसूक उभा राहिला होता. आणि तिथे जात असताना त्यांनी प्रत्येक रूममध्ये, तिथल्या प्रत्येक खोलीमध्ये तो इतिहास छान पद्धतीने मांडला आहे. तिथले पोस्टर्स, तिथले फोटोज, तिथली सगळी माहिती. आता जसं उदाहरणार्थ हे स्वयंपाकघर त्यावेळेचं फुलेवाड्यामधलं बघायला मिळालं. व महात्मा फुले यांची प्रतिमा, तिथला परिसर एक जिवंत अनुभव देत होता, इतिहासाची साक्ष देत होता की फुले दाम्पत्याचं आयुष्य साधं होतं पण विचार अत्यंत धारदार होते. आज जे आपल्याला स्वाभाविक वाटतं ते कधी कधी अस्वीकार्य मानलं जात होतं आणि त्याच्यातूनच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मार्ग काढला आणि प्रत्येक मुलीला शिक्षण देण्यासाठी ते झटत राहिले. आणि याच वाड्यामध्ये असलेली ती विहीर ती देखील आम्हाला बघायला मिळाली आणि जी ज्या विहिरीतून सगळ्यांसाठी पाणी या फुले दाम्पत्याने द्यायला सुरुवात केली होती ती विहीर देखील आम्हाला बघायला मिळाली. आणि त्यासोबतच युट्यूबवर अ, महापुरुषांचे विचार वेगवेगळ्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणारे एक युट्यूबर, एक इन्फ्लुएन्सर, एक कॉन्टेंट क्रिएटर आम्हाला तिथे भेटली, त्यांची आमची भेट झाली. आणि ह्या सोशल मीडियाची ताकद आपल्याला म्हणता येईल की ह्या माध्यमातून विचार किती सहजरित्या समाजात पसरवता येतात आणि परिवर्तन देखील ह्या पद्धतीने होऊ शकतं, याचा देखील हा पुरावा, याचा देखील अनुभव आपल्याला ह्या माध्यमातून होतो. आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची जे ज्यांनाही आपल्यासारख्याच लोकांपर्यंत काम घेऊन जायचं आहे ते पोहोचतं.
तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती आणि या जयंतीनिमित्त मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की मी फुलेवाड्यामध्ये जाणार आहे आणि ज्या ठिकाणी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं वास्तव्य होतं त्या ठिकाणी भेट देणार आहे आणि ठरल्याप्रमाणे मी त्या ठिकाणी पोहोचले आहे.
तर मला त्या ठिकाणी काही मुली ह्या सावित्रीबाई यांच्या वेशात आल्या होत्या आणि त्या अगदीच लहान लहान मुली होत्या. आणि दरवर्षी तिथे एक शाळेचा ग्रुप हा येत असतो आणि अ, महा सावित्रीबाईंच्या ओव्या, गाणे तिथे गात गायले जात असतात आणि दिवसभर त्या ठिकाणी भरपूर असे कार्यक्रम होत असतात. तर या मुलींना घेऊन देखील मी अभिवादनपर तिथे गीत गायलं, त्या मुलींसोबत घोषणा दिल्या. असा छानसा अनुभव त्या मुलींसोबत नव्हे तर पूर्ण त्या परिसरासोबत मला घेता आला. आणि अ, यातून निश्चितच एक सांगता येतं की काही क्षण इतिहासात नोंदवले जात नाही, ते मनात कोरले जातात. आणि आज सावित्रीबाई पुस्तकामध्ये नाही तर त्या या मुलींमध्ये आहे, त्याचा अनुभव मला ह्या ठिकाणी घेता आला. जसं मी ब्लॉगच्या सुरुवातीला म्हणाले की मी तुम्हाला भिडेवाडा आणि फुलेवाडा या ठिकाणी भेट घे-, द्यायला घेऊन जाणार आहे, पण जसं मी नमूद केल्याप्रमाणे भिडेवाड्यामध्ये कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे
आम्हाला फक्त तिथे लांबून व्हिडिओज आणि फोटोज घेता आले, ते तुम्हाला या Vlog मध्ये बघायला मिळत आहेत. आणि निश्चितच जेव्हा त्याचं काम पूर्ण होऊ त्या ठिकाणी देखील आपण जाणार आहोत आणि कशा पद्धतीने तिथे पहिली मुलींची शाळा सुरू झाली आहे ते आपण ते बघणार आहोत. तर अशा पद्धतीचा हा छानसा दिवस, ही छानशी मानवंदना, छानसं अभिवादन आपण ह्या तीन जानेवारीच्या निमित्ताने महात्मा फुले वाड्याला भेट देऊन केलं आहे.
ज्ञानाची माऊली आणि समतेची सावली सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. हात जोडा.